हिलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये आल्यानंतर विना गोळ्या, विना औषध योग्य ते उपचार मिळालेच, शिवाय रुग्णांना नवीन आत्मविश्वास देखील मिळालाय, अशा भावना रुग्णांनी व्यक्त केल्या.
सोलापुरात गेल्या तेरा वर्षांपासून कार्यरत असलेल्या डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या हिलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये मणक्यांचे, सांध्यांचे सर्व प्रकारचे उपचार विना औषध गोळ्या आणि विना शस्त्रक्रिया होतात. आतापर्यंत त्यांनी पाच लाखांपेक्षा अधिक रुग्ण बरे केले असून एक लाखाहून अधिक कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी इतर प्रकारच्या शस्त्रक्रिया टाळण्यात मोठं यश आलं आहे. या सेंटरमध्ये फक्त मशिनरीद्वारेच उपचार केले जातात असं नसून सर्व प्रकारच्या advance osteopathy, chiropractic, dry needling, manual थेरपीद्वारे रुग्णांवर उपचार केले जातात, ज्यामुळं रुग्णांना लवकर बरं वाटतं. अतिशय कमी दरात उच्च दर्जाचे उपचार या ठिकाणी मिळतात. दरम्यान या संदर्भात रुग्णांच्या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या असून हिलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये योग्य ते उपचार तर मिळतातच, पण नवीन आत्मविश्वास देखील निर्माण होतो. गुडघेदुखी, सांधेदुखी अथवा मणक्याच्या सततच्या आजारामुळं सर्व उमेद निघून गेलेली असताना डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या अद्ययावत उपचार पद्धतीमुळं पुन्हा नव्यानं जोमानं उभारता येतं, दुखणं दूर होतं, अशाही भावना रुग्ण व्यक्त करतात.
की मी अगदी झोपून राहिले. मग झोपल्या झोपल्या पेपर वाचताना एक दिवस मॅडमचा इंटरव्ह्यू वाचला की बिना औषधं, कुठलंही ऑपरेशनशिवाय आम्ही उभं राहू शकतो. मग मी स्वतःच तशीच लंगडत इथं आले. त्यानंतर मॅडमने तपासलं आणि मला हा विश्वास दिला की मी तुम्हाला काही केलं तरी तुमच्या पायावर उभी करणार. मॅडमवरचा विश्वास, माझा स्वतःवरचा विश्वास आणि त्यांच्या सर्व स्टाफची ट्रीटमेंट, त्यांच्यावरचा विश्वास, ह्याने मी अगदी कुटकुटीत दोन वर्ष उभी राहील. माझा जॉब अतिशय कष्टाचा, शेतीचा आणि त्रासदायक आहे. शंभर किलोमीटर रनिंग असतं मला रोज. मला काहीही त्रास झाला नाही. फक्त मॅडम म्हणल्या त्या, तुम्ही बेल्ट सोडू नका, कारण वय जास्त आहे, पंच्याहत्तरी हे जमत नाही, पण मला जमलं. हा केवळ माझा इथल्या हिलिंग हँडवरचा विश्वास आणि त्याचा रिझल्ट. त्यानंतर दोन वर्षांनी परवा मी अचानक चालताना पडले पडले आणि माझ्या गुडघ्याला खूप मोठा मार बसला. मी उभं राहू शकत नाही. परत ऑर्थोपेडिक सर्जन, कारण ही भीती की गुडघा मोडला आता आणि शुगर असल्यामुळे भीती ऑपरेशनची येते सगळ्यांची की आपला पाय गेला. पण ज्या वेळेला डॉक्टरांचं हे निदान झालं की कुठल्याही प्रकारची मोडतोड नाही, पुन्हा घरी गेले, त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही असे असे ट्रीटमेंट घ्या, असे व्यायाम करा. माझ्या एक सेकंदात लक्षात आलं की आपण पूर्वीच्याच जागी जायचं आणि मी पुन्हा उभी राहील. मॅडमकडे आले, माझी अवस्था त्यांनी बघितली. परत म्हणलं की तुम्ही पंधरा दिवसात अगदी चालाल आणि कुठलीही काठी, वॉकर, कोणाचाही आधार न घेता, आणि त्याप्रमाणे मला रिझल्ट आला. हा केवळ माझा स्वतःचा कॉन्फिडन्स, मॅडमची ट्रीटमेंट आणि विश्वास आणि त्यांच्या सर्व स्टाफची सुद्धा मदत. इथलं वातावरण मेनली अगदी फ्रेंडली असतं. पेशंटसुद्धा एकमेकांच्या खेळीमेळीने वागतात, सिस्टर्स, आया सगळे एकमेकांना छान मदत देतात. म्हणून माझी विनंती आहे की कंटाळून ट्रीटमेंट सोडू नका आणि इथं केलेले व्यायाम परत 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 घरी केले तरच रिझल्ट येणार.
डॉक्टर नेहा सिंह रोडा या सातत्यानं धीर देतात, उपचाराबाबत योग्य ते मार्गदर्शन करून सल्ला देतात, बरं होण्याची खात्री देतात, त्यामुळं खूप मोठा आधार मिळतो अशाही भावना रुग्ण व्यक्त करून डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या उपचार पद्धतीसंदर्भात मनापासून आभार मानतात.
कंबरदुखी आणि सांधेदुखीने व्यस्त होतो. दोन वर्षापूर्वी मी रिटायर झालो, मुख्याध्यापक होतो. अनेक ठिकाणी गेलो. एलोपॅथीमध्ये काय असते, फक्त उपचार करत नाहीत, फक्त गोळ्या औषध देतात. त्याच्यामुळं ते गोळ्या औषध घेईपर्यंत आपण चांगलं असतो. तेच झाल्यानंतर आपल्याला अनेक वेदना होतात, साईड इफेक्ट होतात. परंतु इथं फिजिओथेरपी आहे. फिजिओथेरपी सेंटरमध्ये काय असतो, ज्या ठिकाणी वेदना आहेत त्या ठिकाणी अनेक प्रकारचे उपचार केले जातात. मला अनुभव आला, ज्या दिवशी पहिल्या दिवशी मी आलो इथं अनेक प्रकारचे उपचार केले मॅडमचे, मॅडम आम्हाला पाहिले, अनेक प्रकारचे त्यांनी उपचार आम्हाला ट्रीटमेंटसाठी सांगितले. आणि ज्या दिवशी मी आलो तिथं संध्याकाळी मला पहिल्या दिवशीच मला स्पष्ट जाणवलं की इथं आपले उपचार होतात आणि आम्ही शंभर टक्के पूर्ण चांगले होऊ शकतो. सकारात्मक विचार आपण ठेवा.
दरम्यान रुग्णांची इच्छाशक्ती, त्यांचे सकारात्मक विचार हे खूपच महत्त्वपूर्ण असतात. सकारात्मकता ठेवून त्यांनी उपचारासाठी योग्य तो प्रतिसाद दिला तर निश्चितच उपचाराचे चांगले आणि त्वरित परिणाम दिसून येतात आणि विना गोळ्या विना औषध ते लवकर बरे होऊन त्यांना मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या एक प्रकारे मोठा दिलासा मिळतो, असे विचार डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी यानिमित्त व्यक्त केले.
जर तुम्ही जे मी व्यायाम सांगते ते चालू ठेवलात आणि फॉलोअप व्यवस्थित ठेवलात तर तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट कुठलीही प्रॉब्लेम येणार नाही. हा, तुम्हाला दुसरी प्रॉब्लेम होऊ शकते, जसं मॅडमला झालं की त्यांनी अचानक पडले तर त्यांना कमरेचा त्रास कधीही झाला नाही दोन वर्षात. आता त्यांनी पडल्यावर त्यांना गुडघेचा प्रॉब्लेम आला.
त्याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही, पण तुम्हाला तोच प्रॉब्लेम शक्यतो येणार नाही जर तुम्ही व्यायाम चालू ठेवलात सांगितलेले आणि जे तुम्हाला डूज अँड डोंट्स की हे करू नका, असं बसू नका, काही गोष्टी मी सांगत असते, प्रत्येक पेशंटसाठी वेगवेगळे असतात, ते जर फॉलो केलं तर शक्यतो तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि लाईफ लॉंग तुम्ही तुमचे मणके सांधे सांभाळून ठेवू शकता आणि व्यवस्थित तुमची दिनचर्यामध्ये परत जाऊ शकता. अजून एक फायदा आमच्या ट्रीटमेंटचा फिजिओथेरपीचं काय असतं की बाकी ट्रीटमेंट बाकी ह्याच्यामध्ये सोल्युशन सांगत नाही, डायरेक्ट म्हणतात तुम्हाला त्रास व्हायला लागला गाडी चालायचं बंद करा, तुम्हाला त्रास व्हायला लागला पायरी चढायचं उतरायचं बंद करा. असं पॉसिबल आहे का? नाही. मी कधीही पेशंटला सांगत नाही की तुम्ही हे बंद करा, एक टाइम पिरियडसाठी कमी करा, थोडे दिवसासाठी खाली बसायचं नाहीये, समजा मन डिस्कचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व ऍक्टिव्हिटीज करायचं आहे, परत तुमची लाईफस्टाईलमध्ये रिटर्न जायचं आहे. असं नाही की कायमस्वरूपी तुम्ही पायरी चढ उतर करायचं नाही, हे आपली दिनचर्यामध्ये पॉसिबल नाही. प्रत्येक काम लिमिटमध्ये केला आणि त्याबरोबर व्यायाम चालू ठेवला तर तुम्हाला आयुष्यात ते प्रॉब्लेम परत येऊ शकत नाही.
रुग्णांनी एक वेळ हिलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी अँड आयुर्वेद सेंटरला अवश्य भेट द्यावी असं आवाहनही त्यांनी केलं.